पण आज जो महाराष्ट्र आम्ही पाहतोय, ज्या स्थितीतून वाहत चालला, ती अवस्था अशी आहे का ऊसामध्ये जर शेतकरी ऊस घेऊन गेला तर तिथं काटा मारला जातो. भाजीपाला विकायला जावं तर त्याला असं वाटतं का थोडंसं कमी घेतलं शेतकऱ्याचं जास्त तो तो काय मरतोय का? सगळ्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर साध्या अधिकाऱ्यापासून तर तिकडे सगळेजण जे प- पिळवणूक होतं ते मोठ्या लोकांपासून गरिबांची पिळवणूक होते आहे. शिक्षण महाग झालं, आरोग्याची अवस्था सगळी बिघडलेली आहे, खून खराबा तर तुम्हाला पाहतोय का आ, बीड आता देशाच्या नक्षावर यायला लागलेला आहे. आणि अशा सगळ्या अवस्थेमध्ये मुख्यमंत्री बोलून बोलून सातबारा कोरा कोरा म्हणताना आता आम्ही त्यांना म्हणतो बोला बोला बोला, ते बोलतच नाही. तर आ, मी पत्र पण पाठवलं त्यांना की बाबा कुठल्या ब्राह्मणाला विचारून तुम्ही आमच्यासोबत बोलणार, कर्जाच्या बाबतीत काही तुम्ही बोलणार आहे का नाही बोलणार, तुमचं जे काही चुपी आहे ते सोडणार का नाही सोडणार, का आम्हाला एक महापूजा ठेवा लागल मुख्यमंत्र्याच्या बोलासाठी. पण नोका कर्जमाफी कधी तुम्हीच बोलले होते कोरा कोरा कोरा, आणि मग कोरा कोरा म्हणता म्हणता तुम्ही आता आम्ही तुम्हाला बोला बोला म्हणण्याचे वेळ येऊन आले, तुम्ही बोलत का नाही? काय असं गणित फसलं आहे तुमचं? तर बोला तर खरी ना, काय आहे काय नाही कसं आहे, आम्ही मार्ग आम्ही समाधानी होऊ का नाही बाबा मुख्यमंत्री बोलले या बाबतीत ते मात्र हा.
त्यांना अडचण होते का सरकार?